जय शिवराय मित्रांनो, अंतरवाली सराटीतून अ, जरांगे पाटलांना भेटून वापस जाताना एक फॅमिली भेटली आणि तुमचं गाव सांगा, नाव सांगा.
ईट, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
आणि तुम्ही या ठिकाणी आज जरांगे पाटलांना भेटायला, त्यांचं उपोषण चालू आहे, काय वाटलं, काय बोलले नेमकं?
बहुत त्यांची शुगर आज डॉक्टरने मागं तपासलं तर मायनस सत्तरवर गेली. त्याचं लयच वाईट वाटलं. माझ्या लहान मुलीच्या डोळ्यात तर पाणी आलं तिथं बघून आणि फारच विदारक परिस्थिती तिथली. ज- जरांगे पाटलांना एवढीच विनंती की लवकरात लवकर उपोषण सोडून आ, आ, सरकारच्या मागण्या मान्य हो हो अगर नाही हो, पण आपण उपोषण सोडणं तु- तुमची काळाची गरज आहे.
म्हणजे आपल्याला पाटलांची गरज आहे.
पाटलांची गरज आहे. सहा कोटी मराठ्यांचा जीव आज पाटलाच्या हात अडकलेला आहे. पाटलांनी उपोषण सोडणं आज अत्यावश्यक आहे.
मला काय वाटलं पाटलांना बघितलं, तुला काय वाटलं बघितल्यावर?
खूप वाईट वाटलं.
काय झालं, काय म्हणलं, काय करू लागले पाटील तू गेल्यावर?
झोपलेले होते.
त्यांनी दोन दिवस झालं जेवण केलं नाही, पाणी पिलं नाही पाटलांनी. कसं वाटू लागलं?
खूप वाईट.
तुझे पप्पा सांगू लागले आता की हिला खूप वाईट वाटलं म्हणले, आणि तुझा आग्रह होता इकडे जायचं अंतरवालीला पाटलाला भेटायला.
हो.
तुला वाटलं लागलं पाटलांना भेटा वाटलं का तुला?
हो.
ताई, तुला काय काय म्हणशील तू?
त्यांनी अ, उपोषण सोडावं इतकंच म्हणणं आहे माझं, लवकरातल्या लवकर.
का पाटलांची ही अवस्था बघवत नाही ताई, काय?
हा, नाही, त्यांनी उपोषण करू नये फक्त एवढंच म्हणायचं, लढा पण नाही का उपोषण नका करू. हा, पण आज तिथं जेव्हा त्या घोषणा तेव्हा दिल्या ना त्यांनी, अंगाला अक्षरशः काटा आला माहितीये का? तिथून असं उठायची सुद्धा इच्छा होत नव्हती माहितीये का? हा.
नाही, आ- असंच आज गावागावातून प्रत्येक अं, कुटुंब, महिला, लहान लेकरं सगळे आज पाटलांना भेटायला लागले, कारण आपल्याला बघवत नाही येते.
हा हं, हं, हं.
बघवत नाही, बघवत नाही.
बघवत नाही.
तिथली परिस्थिती लयच विदारक आहे हो. ब- बघवतच नाही.
हं. बघवत नाहीये माहितीये का? खूप कस तरी वाटतं माहितीये का ते.
कारण पाटलांचे एवढं उपोषण झाल्यामुळे त्यांचं शरीर पण त्यांना साथ देत नाही.
हा.
श- शरीर साथ देत नाही आणि सा- सहावं उपोषण आहे आणि दिवस दिवस परिस्थिती बि- बिघडत चालली. आज त्या तिसरा दिवस आहे, पण इतक्या लवकर परिस्थिती बिघडणारी प- पहिली ते त्यांच्या शरीरात राहिलंच नाही.
सरकारने एवढं ताणून नाही धरायला पाहिजे माहितीये का? हा.
धन्यवाद.
एक मराठा कोटी मराठा.
लाख.
मराठा.